झाले सर की ऑटोप्सी रिपोर्ट जर, कारण मी जशी ती सुसाईड नोट जी हातावरती मेन्शन केली ती प्रथम मी पाहिलेली आहे सर, त्यामुळे मी फिर्यादी आहे आणि मी तक्रार दिलेली आहे पूर्ण माझ्या नावाने.
अच्छा, बरं.
मग त्यामुळे मी स्वतः अशी रिक्वेस्ट केली होती की याची जो ऑटोप्सी आहे ती फॉरेन्सिक एक्सपर्टच्या अंडर व्हायला हवी आणि त्यासाठी साताऱ्याला हलवलं होतं. मग हा जो रिपोर्ट आलाय सर, 8 दिवसानंतर रिपोर्ट आला. एक तर त्यांनी आम्हाला सांगितलं नाही एवढे दिवस, जसं की PM note immediately लगेचच देऊ शकतात डॉक्टर, पण ते ठीक आहे त्यांनी दिले नाही. आणि PM report जो आलाय 8 दिवसानंतर सर, त्यामध्ये टाइम सिन्स डेथ मेन्शनच केलं नाहीये. मग हे फॉरेन्सिक एक्सपर्ट कसले ना, हा प्रश्न येतोय. कारण टाइम सिन्स डेथ मेन्शन नाहीये, त्यामध्ये फक्त कॉज ऑफ डेथमध्ये ॲस्फॅक्सिया ड्यू टू हँगिंग एवढंच दिलंय. तर ते तर मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे मी पाहिल्यावरच समजू शकत होतो, यासाठी ऑटोप्सीची काय गरज होती फॉरेन्सिक एक्सपर्ट करून मग. आणि पोलिसांचं पण जो मध्ये अंदाजे टाइम आहे मेन्शन, त्यामध्ये पण त्यांनी 11:50 PM असं लिहिलंय. मग 11:50 PM त्यांनी लिहिलंय की तो त्यांचा डेथचा अकॉर्डिंग टाइम आहे, आणि ते आम्हाला सांगतात की 8 PM ला, म्हणजे हे 4 तास आधीच आम्हाला सांगतायत की तुमच्या बहिणीने आत्महत्या केली. असं कसं एवढा मोठा ब्लंडर करतायत सर एवढ्या सेन्सिटिव्ह मुद्द्यामध्ये पण. आणि सर मग त्यामुळे असं आहे की तिथे जे तिथला जो आरोपी आहे तो प्रशांत बदने, तो गोपाल बदने आणि प्रशांत बनकर, तर गोपाल बदने जो आहे तो तिथला ग्रामीण पोलीस स्टेशनचाच कर्मचारी आहे, पोलीस उपनिरीक्षक तिथला. आणि हे जे तपासाचे अधिकारी आहेत ते शहर पोलीस स्टेशनचेच आहेत. कसेही असतील तरी ते फलटण आणि सातारामध्येच इन्व्हॉल्व्ह झालेले लोक आहेत आणि पोलीस आहेत, हा महत्वाचा प्रश्न आहे. तर त्यामुळे आमची जी मागणी आहे साहेब तुमच्याकडे की याची जी तपासणी आहे जी उच्चस्तरीय जे न्यायालय आहे, त्याचे निवृत्त न्यायाधीश पाहिजे आणि त्यांच्या अंडर एक उच्चस्तरीय समिती स्थापन झाली पाहिजे याच्या तपासासाठी. आणि दुसरी जी मागणी आहे, हो, आणि साहेब दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की याचं जे प्रकरण आहे ते फलटण कोर्ट किंवा सातारा कोर्टमध्ये त्यांच्या नियमानुसार ते म्हणतायत, पण इथे जो बाकी गोष्टीचा आपण कन्सिडर करतोय आणि जे सगळं काही संशयास्पद घडतंय आणि ज्या गोष्टीमध्ये वारंवार समजा असं जाणून दिलं जातं की आपण यामध्ये तुम्हाला न्यायच मिळून नाही देणार असं थोडक्यात, तर त्यामुळे आमची अशी पण एक मागणी आहे की कोल्हापूर हायकोर्टकडे हे प्रकरण बेंच करण्यात यावं आणि त्यामुळे आम्हाला आमच्या बहिणीला आणि या महाराष्ट्राच्या लेकीला न्याय मिळेल.
नाही, नक्की नक्की करूया.
कारण जर हे प्रकरण तिथे राहिलं साहेब तर न्याय मिळणार नाही, हे कन्फर्म आहे.
बरोबर बरोबर.
आणि चौकशीच्या कक्षामध्ये पूर्ण काय, हा बोला ना साहेब.
आता मला सांगा, आपल्याकडनं कायदेशीर बाजू कोण बघताय?
आता सध्या आम्ही एक वकील आहेत साताऱ्याचे, समजा त्यांच्याशी बोललोय, पण जर सर तुमच्या याच्यानुसार जर असेल कोणी तर तसंही तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकता.
हा, नाही ते करू. हा, म्हणूनच विचारलं मी. आणि सुषमाताई आहेत ना बाजूला जरा?
हो हो, आहेत आहेत.
सर, आता आपण एकदा जी.
हा, आणि एक ऐका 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 सुषमाताई, त्यांना पहिले म्हणजे तुमच्याशी बोलण्याच्या आधी त्यांना सांगा की तुम्ही आता दुर्दैवाने हे घडलं खरं, त्याच्यामुळे त्याच्यात तर आपण काही करू शकत नाही, पण पुढे तुमच्या सोबत आम्ही आहोत, प्रत्येक क्षणी आणि प्रत्येक पावली आहोत.
जी सर.
तर तुम्हाला आता काय सगळे शब्दाचे खेळ आहेत, न्याय मिळवून देणं, पण गेलं जीव तर काय परत आणू शकत नाही. तर ते जे गुन्हेगार,
नाही, पण आता 3 तारखेला आम्ही फलटणला जाऊन ते करतोय सर, की 3 तारखेला फलटणला सगळेजण जाऊन.
हा, तर ते तुम्ही जरा हे मुद्दे, नाही, ते जा, ते राहील, पण कायदेशीर सुद्धा आपण जर हे मुद्दे तुम्ही त्यांच्या वकिलाशी वगैरे बोलून आता हे त्यांना जसं त्यांनी या काही गोष्टी सांगितल्या, याला प्रायमा फेसी म्हणतो की पहिली निष्कर्ष किंवा पहिल्या निदर्शनास आलेल्या गोष्टी ह्या पण नोंदवून घ्या.
जी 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 सर, जी सर,
आणि मग आपण कायद्याची लढाई आणि कसं यांना म्हणजे जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा कशी करून घ्यायची ते आपण मागे लागून न्याय लावून घेऊ, आपण करून घेऊ.
जी जी सर, जी सर, जी सर.
हा, तर हा म्हणजे आता तर आम्ही सोबत आहोत, तर तूर्त आपण तीनच देऊ शकतो, पण आपण त्यांना पूर्ण सोबत करू देऊ.
आपण पूर्ण सर आणि इथलं पूर्ण आपलं म्हणजे शिवसेनेचं आपलं सगळं युनिट आणि सगळे आपले तीनही जिल्हा प्रमुख उल्हास गिरामजी असतील किंवा हे नितीन दांडे असतील, रत्नाकर शिंदे असतील, सगळे आणि विनायक बाप्पा मुळे सगळे तिथे आहेत. आणि 3 तारखेच्या नियोजनात पण ही सगळीच माणसं पुढाकार घेऊन काम करतात सर.
त्यांना म्हणा तुम्हाला जे जे काही सुचेल आणि जे वाटेल ते नोंदवत जा,
जी सर, जी सर, जी
ते कागदावरती नोंदवत जा, ते आपण सगळं करू.
जी sir, ji sir, thank you sir.
हा, ठीक आहे. आणि तुम्ही हे सगळे मुद्दे लिहून घ्या, आपण इकडनं सुद्धा बघू कसं करायचं ते वकील वगैरे.
हो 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 सर, हो सर.
हा, कोणाचे तज्ञ म्हणून तुम्हाला घ्यायचे ते पण.
एकदा सर आपण पासबोला सरांची जर एकदा आम्हाला वेळ मिळवून दिली तर पासबोला सरांना म्हणतो.
हा, ठीक आहे ना, ठीक ठीक आहे, ठीक, नक्की नक्की.
जी सर, जी जी, thank you sir.
हा, ओके. तर हा, ते त्यांना आधी त्यांच्या यांनी त्यांच्याकडे काय नाव आहे ते बघून घ्या, मग आपण त्यांच्याशी
हा, त्यांच्याकडे ॲडव्होकेट सानप आहेत, पण जरा पासबोलाची अजून आम्हाला कायद्याच्या बऱ्याच खाचखळगे सांगू शकते.
हा,
जी सर, जी जी जी, thank you sir.
मी बोलेन बोलेन त्यांच्याशी. हा, okay.
हां.
अच्छा.